5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14. तर बघा, 5 ते 14 असे एकूण 10 संख्या, 10 क्रमवार संख्यांची बेरीज विचारलेली असेल तर ते कशा प्रकारे करायची? तर इथे बघा, सुरुवात 5 पासून झाल्या, शेवट 14ला झालेली आहे. तर मग या संख्यांची बेरीज कशा प्रकारे करायची? पर्याय ए आहे 85, पर्याय बी आहे 90, पर्याय सी आहे 95 आणि पर्याय डी आहे 100. तर यापैकी बरोबर उत्तर काय असेल? तर अगदी कमी वेळेमध्ये एकदम सोप्या पद्धतीने 1 मिनिटाच्या तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. उदाहरणामध्ये पहिली संख्या किती आहे? पहिली संख्या आहे 5. 5 अधिक 4 करायचे. 5 अधिक 4, 5 अधिक 4 किती होतात? तर 5 अधिक 4 होतात 9. बघा, 10 क्रमवार संख्या दिलेल्या असतील तर आपल्याला ही ट्रिक वापरता येतो. एकूण संख्या 10 आणि बघा पहिली संख्या आहे 5, मग 5 अधिक 4 होतात 9. 9च्या नंतर फक्त आपल्याला 5 हा अंक लावायचा आहे. 5 हा अंक लावल्यामुळे बघा संख्या काय झाली तर 95. तर 95 ही या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे पर्याय सी हा आपला बरोबर उत्तर आहे.